ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर पुण्यात झालेल्या भ्याड हल्ल्याचा सांगली जिल्हा ओबीसी समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. हाके यांना जाणीवपूर्वक टार्गेट करून त्यांचं आव्हान करण्यात आल्याचा आरोप ओबीसी समाजाने केला आहे. तर या संपूर्ण घटनेची सीबीआयमार्फत चौकशी करून ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनाझेड+ सुरक्षा पुरवावी आणि हाके यांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या सर्वांवर मोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांसह मुख्यमंत्री दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी ओबीसी नेते विष्णू माने, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका सविता मदने, ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील गुरव, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, हरिदास लेंगरे उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी सांगली जिल्ह्यातील ओबीसी बांधव, त्यामध्ये आमचे प्रमुख सहकारी सुनील गुरव, ओबीसीचे जिल्हाध्यक्ष, नगरसेविका सविताताई मदने, राजेंद्र कुंभार, कल्पनाताई कोळेकर, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र मुनीर मुल्ला, अरबाज मुल्ला, पांढरे साहेब असतील, बाळासाहेब खांडेकर आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जो लक्ष्मण हाके सरांच्या वरती 2-3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये जो भ्याड हल्ला झाला आणि हल्ला करून माणूस भयभीत झाल्यानंतर, चेहरा डाऊन झाल्यानंतर ते दारू पिलेत अशी त्यांची बदनामी नाहक करण्याचा जो प्रयत्न केला आणि शासनाचा डॉक्टरांचा जो अहवाल आला त्यांनी कोणतंही मद्यप्राशन केलं नाही असं क्लिअर अहवाल आला. म्हणजे एक ओबीसी नेतृत्वाचा आवाज दाबण्याचा, एक ओबीसी नेतृत्व संपवण्याचा जो प्रयत्न जे हल्लेखोर आहेत ते करतात, त्यांचा निषेध व्यक्त करून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असेल, यांना आम्ही निवेदन देतो आहे की Z+ सुरक्षा हाके सरांना, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आंदोलन करणारे आमचे सहकारी मित्र नवनाथ वाघमारे, मंगेश ससाने यांच्यासुद्धा जीवितास धोका आहे. कारण जो जो ओबीसीचा आवाज उठवतोय त्यांचा आवाज दाबण्याचा, त्यांच्यावरती दहशतीचा वापर करण्याचा जो बेकायदेशीररित्या उद्योग चालू आहे त्यांची नार्को टेस्ट करावी आणि त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लोकशाहीमध्ये जो व्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार दिलेला आहे त्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला घालण्याचा जो उद्योग या हल्लेखोरांनी जो चालू केला आहे त्यांना जशाच तसं ओबीसी बांधवसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये उत्तर देतील. पण आमची पहिली मागणी शासनाला आहे की यांचा बंदोबस्त तात्काळ करावा, त्यांच्यावरती मोका अंतर्गत गुन्हे दाखल करून ही संघटित गुन्हेगारी मोडीत काढावी. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्यांचा हक्क मागणं, न्याय मागणं कायदेशीर हक्क आहे. हाके सर घटनेप्रमाणे त्यांची जी भूमिका मांडत आहेत ओबीसी बांधवांची, त्याला त्यांच्याकडे उत्तर देण्याला जागा नसल्यामुळं त्यांचा आवाज दाबणे आणि ओबीसीचं नेतृत्व संपवण्याचा जो कट कारस्थान 8 दिवस त्यांची रेकी करून त्याच्यावर पाळत ठेवून ज्यावेळी सिक्युरिटी घरला जाते, हाके सर मित्राच्या घरी जेवायला बसले होते, अशा वेळी त्यांच्यावरती 25 जण येऊन हल्ला करतात आणि अचानक तुम्ही दारू पिलाय का नाही असं विचारून त्यांची बदनामी करणे, त्यांना प्रेशर आणणे, म्हणजे भविष्यामध्ये ओबीसीसाठी कुठलंही नेतृत्व पुढं येऊ नये असा जो उद्योग चालू आहे प्रस्थापितांचा, त्याला निश्चितपणे ओबीसी बांधव या महाराष्ट्रामधील या जिल्ह्यामधील जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात.